मंडळी नमस्कार, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मंडळी आता आपण आहोत शेतावरती, तर खोपीमध्ये आहोत, शेतावरची खोप आहे. तर आज तारीख आहे सत्तावीस सप्टेंबर, सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि सकाळपासूनच आज सुरुवात झालेली आहे पावसाला. रात्रीसुद्धा भयंकर पाऊस, जोरदार पाऊस पडत होता आणि आतासुद्धा सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे. तर पावसाचं काय माहीत नाही पडत आहे. पीक आता हाताशी आलेलं आहे, म्हणजे आता काही दिवसामध्ये दाणे काढायला होतील, भात कापायला होईल, कणसं कापायला होतील. आणि हा पाऊस अक्षरशः आता थैमान घालतोय. मराठवाड्याला धू धू धुतलं, त्यांना रडवलं आणि आता मला वाटतं कोकणाची बारी आहे वाटतं. कारण आता कोकणातील जी शेती आहे, भात शेती म्हणा, नाचणी, वरी, तर ही शेती आता काढायला झालेली आहे आणि बरोबर काढायला झालेली आहे त्याचवेळी हा पाऊस आता येतोय आणि असा येऊन जातोय नाही तर आज तर सकाळपासून मुसळधार पाऊस पडतोय. तर हा पाऊस ना खूप नुकसान करणार आहे. मराठवाड्यामध्ये जे नुकसान केलं आहे तर ते तर भयंकरच आहे. अक्षरशः शेतकऱ्यांना रडवलेलं आहे. हाताशी आलेला जो काही घास होता तो अक्षरशः काढून घेतला. तसेच आता कोकणातील शेतकऱ्यांची परिस्थिती होते की काय, कारण कोकणामध्ये जर आता पाऊस पडला ना तर जो हा भात बघा, इथे तुम्ही बघू शकता, हा माझ्या वरच्या बाजूला इकडे जो भात झाला आहे ना, हा बघा, हा भात बघा आता पिवळा पिवळा झालेला आहे, दिसतंय एकदम पिवळा. हा काढायला आता काही पा जर पाऊस नाही पडला तर हा लगेच आता आठवड्याभरामध्ये कापायला होईल. हा पण तर तोच आहे. तिकडे मात्र बघा, तो बघा, तो हिरवा आहे ना, तो हिरवा भात आहे, जरा अजून त्याला दा लोंबी थोडे थोडे आल्यात, त्याला अजून टाईम आहे. परंतु हा भात बघा तुम्ही बघू शकता पिवळा पिवळा झाला आहे. तर हे सर्व आता कापायला होतील आठवड्याभरामध्ये. जर हा पाऊस जर असाच राहिला ना तर मग नुकसान करेल. तर आता काय होतं माहिती आहे का, हे बघा, हे तुम्ही माझ्या समोरच बघू शकता, हे भात बघा आता कसा इकडे मध्येच बघा कसा पडलाय, पूर्णपणे खाली असा जमिनीला टेकलाय हा इकडे. आणि हा दाणा आहे ना तयार असतो, दाणा तर तयार झालेला आहे कापायला, तर तो खाली जमिनीला टेकला की मग काय होतं, जे दाणे असतात त्याला मोड येतात, जो भात आहे ना त्याला मोड येतात, पाण्यामध्ये फुगतो आणि मग तो भात काढण्यासारखा राहत नाही, म्हणजे खराब होतो. जर हा पाऊस असाच पडला तर हे सर्व भात आहे ते खाली जमिनीला टेकेल आणि मग नुकसान होईल. इकडे पाठीमागे नाचणीसुद्धा आहे, आता बघा ही सुद्धा तशीच आहे, ही आता तयार होते, अजून काही दिवसांनी आता तयार होईल. तर नाचणीसुद्धा जर पाऊस जोरात पडला, वारा वगैरे आला तर नाचणीसुद्धा पूर्ण आडवी होईल आणि मग नुकसान होईल. तर अशा प्रकारे अक्षरशः खूप नुकसान होते. तर आता माहिती आहे का ही खोप इथे आहे आणि त्या दिवशी माहिती आहे का डुक्कर शिरला होता नाऱ्याच्या शेतामध्ये ना इकडे, तर त्या बाजूला त्या कोपऱ्यामध्ये डुक्कर शिरला होता. तर तिकडे दुसरी एक खोप बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता ती बघा तिकडे कशी बघा आहे खोप, डब्बल माल्याची खोप बनवलेली आहे, दिसते डब्बल माल्याची खोप.
हे बघा, मराठवाड्यातला शेतकरी अक्षरशः त्याचं जो नुकसान झालेलं आहे त्याला सर्वतोपरी मदत ही केलीच पाहिजे. त्याच्या पाठीशी खंबीरपणे सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे, तर हा शेतकरी उभा राहील आणि कुठेतरी तो पुन्हा नव्याने सुरुवात करेल. तर त्याला नाउमेद होता कामा नये. त्याच्या पाठीमागे जर सर्व जनता उभी राहिली तर त्याला नक्कीच पुन्हा उभारी मिळेल आणि तो पुन्हा नव्या उमेदीने पुन्हा नवीन शेती करेल. तर नक्कीच सगळ्यांनी अशा प्रकारे मराठवाडा असू दे किंवा जिथे जिथे नुकसान झालं आहे अशा शेतकऱ्यांच्या मा पाठीमागे सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे आणि हा शेतकरी जगला पाहिजे. शेतकरी जगला तर आपण सगळे जगणार आहोत. कारण बघा, बरेचसे लोक असं म्हणतात की काय शेतकरी त्याचं नुकसान होतं, सारखंच नुकसान होतं, तो काय त्याला सारखी मदतच लागते. अरे शेतकऱ्याला मदत करणार नाही तर कोणाला मदत करणार? शेतकरी आहे म्हणून आपण सगळेजण खातोय आहे ना. तर तुम्ही एखादा कुठलाही प्रोफेशन घ्या, जर तो माणूस कुठलाही प्रोफेशन करत असेल, एखादा डॉक्टर आहे, तो डॉक्टर तुम्हाला बरं करेल, औषधं देईल आहे ना. तर औषधे खाव, फक्त औषधं खाऊन काय तो माणूस बरा होत नाही, त्याला काहीतरी जेवण जेवावं लागतं ना. आणि ते जेवण तयार कुठं होतं? शेतामध्ये आहे ना. ते डॉक्टरनी दिलेल्या गोळ्या खाऊन आपण माणूस जगतो का? नाही. जे आपल्याला काही खाण्यासाठी लागतं ते कुठल्या फॅक्टरीमध्ये असं तयार करता येत नाही, तर ते सर्व उगवावं लागतं या शेतीमध्येच आहे ना. आणि तो पिकवतो कोण? शेतकरीच. मोठमोठ्या फाईव्ह स्टार फोर स्टार हॉटेलमध्ये जे जे खातात लोकं, तर ते तयार कुठं होतं? त्या हॉटेलमध्ये तयार नाही होत, ते तयार सगळं होतं. जो कच्चा माल तयार होतो तो ते शेतकऱ्याच्या शेतामध्ये तयार होतो, म्हणून तो त्या हॉटेलमध्ये जातो आणि मग लोकं खात असतात. जे काही मोठमोठ्या ऑफिसमध्ये नोकरी करतात, दोन दोन तीन तीन लाख काय जे पगार घेत असतील, पाच पाच लाख, तर ते पाच पाच लाख पगार घेत असतील, परंतु खातात काय? पैसे तर खात नाही ना. शे शेतामध्ये जे पिकतं क धान्य तेच खाऊन जगतात. पैसे कितीही कमवा, खा पैसे तर खाऊन जगू शकत नाही. तर ते शेतामध्ये पिकणारं जे धान्य आहे, जे जे काही पिकतं तेच आपण खात असतो. त्यामुळे अशा प्रकारे शेतकऱ्याच्या मागे सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. शेतकरी जगला तर सगळे जगणार आहेत आणि त्यामुळेच त्याला जगवण्यासाठी, या शेतकऱ्याला, या जगाच्या पोशिंद्याला जगवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. जे मराठवाड्यामध्ये झालेलं आहे, जे भारतातील इतर कोणत्या राज्यामध्ये झालेलं आहे, जो शेतकरी हवालदिल झालेला आहे त्याच्या पाठीमागे सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. आलेल्या या परिस्थितीला जोमाने तोंड देऊन पुन्हा तो अगदी ताट मानेने उभं राहील अशा प्रकारे सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. निसर्ग अक्षरशः कोपला आहे, तर हा कोपलाय का, त्याचं त्या कोपण्यासाठी सुद्धा आपण सगळे जबाबदार आहोत. ते काय आपण इथे आता डिस्कस करणार नाही आहोत, परंतु जे काही आलेलं आहे संकट, जे शेतकऱ्यावरती जे काही संकट आलेलं आहे त्याची त्याच्या पाठीमागे नक्कीच सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. आणि बघा, आमच्याकडे पण अशा प्रकारे हे आता संकट आलेलं आहे. पाऊस तर पडतोय, डुकरं प त्रास देतात, माकडं त्रास देतात. आता माहिती आहे का, आता थोड्या वेळाने ना इकडे ना माकडे येतील. तुम्हाला दाखवलं दाखवलं असं. थांबा जरा, थांबा थांबा जरा थांबा, मी तुम्हाला दाखवतो. ते बघा तिकडे झाड आहे ना नदीच्या बाजूला, ते बघा, ते मोठं झाड आहे तिकडे, ते मोठं झाड तिकडे, तिकडे खाली त्या झाडावरती ना माकडं बसलेले असतात. आणि ती आता थोड्या टायमाने ना मग अशी ह्या शेतामध्ये येतात नाचणीला, ही नाचणी वगैरे खाऊन टाकतात.
तर अशा प्रकारे रात्रीचे डुकरे येतात आणि दिवसाची माकडं खूप त्रास देतात. तर काय करणार, तर आता मी इकडे जरा शेतामध्ये येऊन थांबलो आहे. माझ्यासमोर ना वरीच्या झाडावरती ज्या लोंबी आलेल्या आहेत त्या छोटा पक्षी असतो ना, त्याला मी चिटकूर म्हणतो, चिमणीसारखा असतो छोटा. तर तो पक्षी आता दोन तीन जणं त्या ज्या वरीचे दाणे आलेले आहेत तर ते टिपून टिपून खात आहेत. तर बघा, शेतकरी म्हणजे फक्त माणसांनाच नाही तर प्राणी पक्ष्यांनासुद्धा जगवत असतो. मंडळी, आमच्याकडची जी परिस्थिती सांगायची झाली ना तुम्हाला, तर सध्याची परिस्थिती अशी आहे. पूर्वी म्हणजे पकडा ना पंचवीस वर्षापूर्वी शंभर टक्के लोकं शेती करायची. आता मात्र शेती करण्याची संख्या आहे ती जवळजवळ एक टक्क्यावरती आलेली आहे. फक्त एक टक्का लोकं शेती करतात, बाकीची कोणी शेती करत नाही. तर शेतक म्हणजे शेती सोडून लोकं दुसऱ्या व्यवसायाकडे वळलेली आहेत. तर शेतीचं प्रमाण हे कोकणातील तर खूपच मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे. तर आता तुम्ही आमच्या आजूबाजूच्या परिसरांमध्ये आलात, आजूबाजूच्या गावातून आलात, फिरलात, तर शेती करणारी लोकं खूपच मोजकीच लोकं भेटतील. आणि ती पण आता जी मिडल एजची जी पूर्वी शेती करायची आणि म्हणजे ते आपले आजी आजी आजोबा त्या लेवलची होती, त्यांच्याबरोबर जी शेती करायची थोडी यंग पिढी ती आत्ता आहे म्हणून ती शेती करतायत. त्यानंतर ही शेती सुद्धा खूप कमी प्रमाणात या कोकणातील परिस्थिती आहे. मग अशा प्रकारे जर शेती कमी झाली तर मग कसं पुढे होईल? कारण हे धान्य जर पिकलं नाही तर मग खाणार काय? तर शेती शेतकऱ्याला प्रोत्साहन देणं खूप गरजेचं आहे. सरकारने सुद्धा अशा प्रकारे योजना राबवल्या पाहिजेत की शेतकऱ्याला शेतीकडे कसं वळवता येईल आणि शेतीला फक्त त्या शेतकऱ्याला त्या शेतीतून त्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे. तो शेतकऱ्याचं कसं झालं आहे आता, तो सर्व जगाचा पोशिंदा आहे, परंतु त्याला जे त्याच्या धान्याला जे रेट पाहिजे तो मिळत नाही. म्हणजे तो पिकवूनसुद्धा इतर दुसऱ्याला खाऊ घालूनसुद्धा त्याच्या खिशात काहीच पडत नाही. तो जेव्हा अगदी हातामध्ये आयफोन, शेतकरी हातामध्ये आयफोन आणि तो जेव्हा फोर व्हीलरने फिरेल तेव्हा खरं अर्थाने म्हणता येईल की प्रगती झालेली आहे. शेतकरीसुद्धा फोर व्हीलर गाडीने फिरला पाहिजे आणि महागातला फोन आहे तो हातामध्ये घेऊन फिरला पाहिजे. तर आता मात्र शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे, फाटका कपडे आणि पायात साधी चप्पल, अशा प्रकारे ही शेतकऱ्याची परिस्थिती आहे. तर ही परिस्थिती सुधारली पाहिजे. तर शेतकरी सुधारला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या मागे सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. तर चला, बोलू तेवढं कमीच आहे. तर हा एक छोटासा व्हिडिओ. तर जे आलेलं आहे संकट, या संकटाला सामोरं जाण्यासाठी सगळ्यांनी या शेतकऱ्याच्या मागे उभे राहिलं पाहिजे. शेतकरी पुन्हा उमेदीने या परिस्थितीला तोंड देऊन पुन्हा नव्या ताकदीने उभं राहील आणि पुन्हा जोमाने तो काम करेल, अशा प्रकारे त्याला मदत केली पाहिजे. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करून सांगा. चला तर पुन्हा भेटू अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता इथे थोडा वेळ थांबणार आहे आणि थोड्या वेळाने मग मी घरी जाईन. तर चला पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.